आपले उमेदवार रमेशजी कीर साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार रमेशजी कीर साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्त आजची आपली ही महाविकास आघाडीची बैठक. या बैठकीसाठी स्वतः नानाभाऊ येत आहेत, थोडे लेट होत आहे, कार्यकर्ते कधीपासून आल्यामुळे आपण कार्यक्रम सुरू करूया. अर्धा एक तास जाईल, लांब लोकांना जायचं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्वतः उमेदवार रमेशजी कीर साहेब, पालघर जिल्ह्याचे प्रभारी यशवंतसिंग ठाकूर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विकासजी मोरे, राजेंद्र पाटील, सहसंपर्क प्रमुख निलेशजी गंधेकर, सुरेशजी पवार, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव मनीषजी गनोरे, योगेशजी नम, सुरेशजी दळवी, भरत सिंग आणि राष्ट्रवादीचे आमचे मित्र धडाडीचे कार्यकर्ते आनंदजी गावड उपाध्यक्ष, त्याच पद्धतीने राजेशजी शर्मा साहेब, त्याच पद्धतीने ज्यांनी फॉर्म आपल्यासाठी मागे घेतला ते राजपूत सर, सहकार सेलचे आणि ठाणे जिल्हा बँकेचे डायरेक्टर निलेशजी भोईर, त्याच पद्धतीने वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतोय. त्यासाठी आणि या सगळ्या कार्यक्रमाचं समालोचन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, खऱ्या अर्थाने तळमळीची सर्व लोक इथे आहेत. या इथे रमेशजी कीर साहेब त्यांचा परिचय ते त्यांच्या याच्यातून देतीलच, पण खऱ्या अर्थाने एक सुशिक्षित माणूस, वय जरी सत्तर असला तरी तरुणापेक्षा तरुण आहेत ते. ठाणा रायगड जिल्हा बँकेचे डायरेक्टर आहेत, कोकण साहित्य परिषदेचे साहित्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना गोड असलेले स्वतः पत्रकार आहेत. सगळ्या क्षेत्रामध्ये रायगड जिल्ह्याचं सॉरी रत्नागिरी जिल्ह्याचे ते जिल्हाध्यक्ष होते आणि विलासरावांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे असे ती माणसं होते. आज जर बघितलं तर या भागामध्ये कोकणचा विकास खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे होता. तो जो उमेदवार तुम्ही जर बघितला तर मागच्या वेळेस बघितलं तर आजचा आमचा सुशिक्षित बेकारांचा जो उमेदवार आहे, पदवीधरांचा जो उमेदवार आहे, तो दोन टर्म म्हणजे बारा वर्ष हे निरंजन डावखुरे येथे प्रतिनिधित्व करतायत. पण खऱ्या अर्थाने ते बारा वर्षामध्ये ते पदवीधराचा उमेदवारी करतात असं वाटत नाही, ते शिक्षकांचीच उमेदवारी करतात. शिक्षक मतदारसंघ ज्या पद्धतीने लढला जातो त्याच पद्धतीने ते लढला जातो आणि याच्यासाठी महाविकास आघाडी.